एकजूट एकमुठ आपण जर सर्व राहिलो आणि सर्वजण जर सोबत राहिलो तर या महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री बाळासाहेब झाल्याशिवाय राहणार नाही. मला सूचना येत आहे, मी थोडक्यात बोलतो आणि हा जो कागद आहे मी बाळासाहेबांना सुपूर्द करतो. जय मल्हार, जय भीम.
आत्माराम जाधव, महात्मा फुले समता परिषद यांनी आपल्या 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि मंचावर विराजमान, या विचारपीठावर विराजमान आदरणीय बाळासाहेब व सर्व सन्माननीय अतिथी, प्रथमतः मी सर्व ओबीसी समाजाच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मनापासून धन्यवाद देतो की साहेब, तुम्ही सर्व ओबीसीचा लढा तुम्ही लढता. ही लढाई खरं पाहिलं तर ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही खरं तर ओबीसीची असायला पाहिजे. तो लढा आदरणीय बाळासाहेब लढतात, याबद्दल मी सर्व ओबीसीच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आरक्षण बचाव यात्रेचं जे आयोजन आदरणीय बाळासाहेबांनी राज्यात करून आज एक सामाजिक क्रांती आपल्या राज्यात घडवली आहे आणि यामुळं तुम्हाला कदाचित जाणवलं असेल, जो मागील कालखंडामध्ये जो एक प्रकारची झुंडशाही महाराष्ट्रात सुरू आहे, ती झुंडशाही कमी करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आपण करतात. निश्चितपणे याचा लाभ ओबीसी आरक्षणासाठी होणार आहे आणि या निमित्तानं मी आदरणीय बाळासाहेबांना एक विनंती करू इच्छितो की आपण पाहतो मराठा आरक्षणाला आमचा कोणाचाही विरोध नाही, एससीचा नाही, एसटीचा नाही, ओबीसीचा नाही, परंतु आमच्या ताटातून तुम्ही ओढून घेण्याचा प्रयत्न करू नका, ही आमची आपणास विनंती आहे, आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आदरणीय बाळासाहेब आपण खंबीरपणे ओबीसीच्या पाठीमागे उभं राहावं अशी मी आपणास सर्व ओबीसीच्या वतीने नम्र विनंती करतो. त्याचबरोबर आपणास या निमित्ताने एक विनंती आणखी करायची आहे मला की ओबीसीचे राष्ट्रीय नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेब यांना जे मागील 1-1.5 वर्षापासून मनोज जरांगे या व्यक्तीने जे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्या बापाच्या वयाच्या माणसाला एक प्रकारचा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत शिवीगाळ करण्याची परंपरा ही आमची संस्कृती नाही आहे. ही संस्कृती ज्या लोकांची आहे त्यांनी ध्यानात घ्यावं की आता ओबीसीच्या पाठीमागे हा वाघ उभा आहे, बाळासाहेब हे उभे आहेत.
आणि त्यामुळं आदरणीय बाळासाहेबांना विनंती आहे की आपण आदरणीय भुजबळ साहेब आणि आपण या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि ओबीसीच्या या, मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये SC आणि ST याच्याबरोबर जर ओबीसी आला ना तर महाराष्ट्रातली सत्ता येण्याचं कोणी रोखू शकणार नाही. आदरणीय बाळासाहेब आणि आदरणीय भुजबळ साहेब हे आपल्या राज्याचे नेते म्हणून आपणास दिसू शकतील. मला कल्पना आहे आदरणीय बाळासाहेबांनी जिल्हा परिषदमध्ये यवतमाळ अकोल्यामध्ये आमच्या संगीताताई आढाव मॅडम यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं आणि सोशल इंजिनियरचा त्या ठिकाणी प्रयोग केला. तोच सोशल इंजिनियरचा प्रयोग आपण संपूर्ण महाराष्ट्रात करावा. साहेब, आपल्या या यात्रेमध्ये जी उद्घोषणा त्यामध्ये 100 आमदार ओबीसीचे व्हावेत अशी आपण इच्छा व्यक्त केली आहे. मी या ठिकाणी खात्रीने सांगतो, SC ST आणि ओबीसी जर एकत्र आले तर 100 काय आपली सत्ता आल्याशिवाय राहणार नाही ही आपण. परंतु आपणास विनंती आहे की आपण हीच खंबीर भूमिका आपण ठेवावी. याचबरोबर आपण सर्वांनी मिळून या देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या हक्काचं मिळालं पाहिजे ही आपणास विनंती करतो. त्याचबरोबर हा लढा पुढे नेण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचे आपण यात्रा काढली त्याला शुभेच्छा देतो. पुनश्च आपणास धन्यवाद देऊन थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
जात गणनेची चर्चा होते, संसदेमध्ये चर्चा होते, कर्नाटकामध्ये जात गणना झाली पण जाहीर केली जात नाही, अशीच काँग्रेसची भूमिका आहे. तेव्हा ही दुटप्पी भूमिका आपण याच्यापुढे मोडून काढली पाहिजे. यानंतर मी महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाचे लक्ष्मण आगाशे यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आई रमाबाई तसेच अहिल्याबाई होळकर, या ठिकाणी या सभेला मार्गदर्शन करणारे आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर तसेच त्यांच्यासोबत असलेले सर्व नेते, या ठिकाणी बहुसंख्येने जमलेला आमचा हा बहुजन समाज, SC ST OBC समाज, तसेच आमच्या सावित्रीच्या लेकी, रमाबाईच्या लेकी, जिजाबाईच्या लेकी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण एक चांगला या ठिकाणी मॉब तयार केला, परंतु आता विनंती नाही, आताच आमच्या आत्मनाथ वाधवन बोलले, विनंती आता विनंतीची वेळ नाही, आता संघर्षाची वेळ आहे. आणि हा संघर्ष आपल्याला वाढवायचा आहे, टिकवायचा आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्व ओबीसी संघटना, जेवढ्याही मागासवर्गीय संघटना आहेत यांची एकीची गरज आहे. कारण की या भारतामध्ये फक्त दोनच एक असे महामानव झालेले आहेत, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, की ज्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हे राज्य चालवलेलं आहे. आणि आजही ती गरज आहे. आज जाती जातीमध्ये जे मानवाला माणसामध्ये उभं करून माणुसकीचं रक्त सांडून जी या ठिकाणी खुनी लढाई लढण्याचा प्रयत्न होत आहे आणि याच्या मागे आज वा जरांगे आहे. जातीवाद्याचा जंग लागलेला हा जंगलेला जरांगे आज पूर्ण महाराष्ट्र आरक्षणाच्या नावावर पेटवत आहे. हा जरांगे म्हणजे आहे तरी कोण, कशात काय आणि फटक्यात पाय. बंधूंनो, हा जरांगे आज त्याला दिसून पडत नाही. आज फक्त मुठभर लोक, आज मराठा समाज फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु ओबीसी समाज हा महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये ओबीसी समाज पसरलेला आहे. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 60% संख्या असलेला ओबीसी समाज की ज्यामध्ये 386 जाती आहेत आणि आज याच्यामध्ये 16% मुस्लिम समाज सुद्धा आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा त्यांच्याशी विचार विमर्श करून त्यांना आपल्याला सामाजिक परिवर्तन करून या राजकीय लढ्यामध्ये राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी सर्व बहुजनांना सोबत घेण्याची ही वेळ आलेली आहे. आणि ही लढाई आपल्याला प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात लढायची आहे. बंधूंनो, भारतच नाही तर पूर्ण जगामध्ये सुद्धा एकच साहेब बाबासाहेब आणि दुसरे त्यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर, बरं दोनच साहेब आहेत की ज्यांच्यावर महाराष्ट्राची जनता, भारताची जनता विश्वास ठेवू शकते. आणि हे विश्वासाची एक ताकद आहे जी आपल्याला दाखवून द्यायची आहे. आज आपण पाहतो हा जरांगे हा या बहुजनांच्या या वादळासमोर हा जरांगे नावाचा कागद कुठल्या कुठं उडून जाईल पता लागणार नाही. आणि हा जरांगे आम्हा बहुजनांना दम देतो. एक मराठ्याच्या नावावर मुठभर मराठे अंगभर व्हायलेत. अहो, आपण अंगभर आहोत, आपण भारतभर आहोत आणि मुठभर मराठे आपल्याला आव्हान देत आहेत. आम्ही लाख मराठे, ओबीसी, एक ओबीसी कोटी ओबीसी. आज आम्ही पूर्ण भारतभर कोटीच्या संख्येनं आहोत. मग आम्ही आमची एवढी ताकद असताना आम्ही मागे कसे, आम्ही कमजोर कसे? आणि आम्हाला हे दम देत आहे. हा दम देणारा कोण? याचा दम एक दिवस निघून जाईल, लक्षात ठेवा. आणि याच्या मागे एक राजकीय ताकद आहे, ती म्हणजे शरद पवार. शरद पवार म्हणजे पाताळ यंत्री माणूस आणि हे पाताळ यंत्र जरांगेच्या मागे आहे. हे याला आर्थिक बळ, मानसिक बळ, शारीरिक बळ, मनुष्यबळ, सगळं बळ, सगळं आयडिया पुरवणारा हा पाताळ यंत्री शरद पवार आहे. त्याच्या भरोशावर हा उडतो आहे. मग आज 60-70 वर्षापूर्वी यांची सत्ता होती, त्यावेळेस यांनी का नाही त्याला आरक्षण दिलं आणि आज आरक्षणासाठी एवढा लढा लढत आहेत. मध्यंतरी फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं होतं, ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आज आमच्या एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा 10% आरक्षण दिलेलं आहे, तरी आता हा सगळे सोहरे घेऊन उठला. आज म्हणजे सरसकट मराठा पाहिजे, म्हणजे कुठे याला भेटणार आहे. आणि ओबीसीचा आरक्षणाला हात लावायचा प्रयत्न यांनी करू नये, ओबीसी ताटातला खायचा प्रयत्न या जरांगेनं करू नये, अशी मी या ठिकाणी सूचना देतो. बंधूंनो, या ठिकाणी मी ओबीसीचा जिल्हाध्यक्ष आहे. आमचे आत्माराम जाधव, आमचे संतोष आंबोरे, बाबूराव पाईकराव हे सगळे मिळून आम्ही लढा लढत आहोत. हा लढा आपल्याला पुढे ताकदीने लढायचा आहे, एवढं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
सराफा व सुवर्णकार संघटना संजय चिंतामणी. यानंतर अण्णा आव्हाड सेनगाव मंदिर संघटना,
जय भीम, जय ओबीसी, जय SC, जय ST. सर्व महापुरुषाला मी वंदन करतो आणि आजच्या या आरक्षण यात्रेमध्ये मी खरोखरच ॲडव्होकेट बाळासाहेब यांचं खूप खूप कौतुक करतो. एवढं पाण्याचं वातावरण असताना, एवढं सर्वीकडे वातावरण खराब असताना सुद्धा न जेवता उपाशी पोटी राहून प्रत्येक लोकांना जागृत करत आहे. खरोखरच आपल्या पूर्ण महाराष्ट्रावर, भारतावर आंबेडकर कुटुंबाचा फार फार उपकार आहे. डॉक्टर आंबेडकर साहेब होते म्हणून आपण आज माणसात आहोत. आता आपली किंमत आली नसती, आपण सरपंच झालो नसतो, आपण आपल्याला कोणत्या पद्धतीने नसतं, या बहुजन समाजाला मोठ्या लोकांना दाबून टाकलं असतं. डॉक्टर बाबासाहेब आले म्हणून आपण माणसात आलो. त्यांचा नातू आज पुन्हा आपल्याला जागृत करण्यासाठी आलेला आहे आणि सर्व लोकांना एकत्रित केलेला आहे. खरोखरच या बहुजन समाजानं हे जरांगे साहेब आपल्यामध्ये मतभेद निर्माण करून जाती जातीत भांडण लावत आहे, तर त्याला जातीपासून दूर ठेवून आपण सर्व ST, SC आणि OBC एकत्र येऊन डॉक्टर आपलं बाबासाहेब आंबेडकरचे नातू यांना साथ देऊन आपण सर्वांनी यांच्या मागे उभे राहून आपल्याला अधिकाराची लढाई लढू. हे आपल्यासोबत असल्यास मी पाहतो की हे बोलल्यानंतर राजकीय कोणत्याही व्यक्ती यांना विरोध करत नाही, यांचा अभ्यास आहे आणि डॉक्टर आंबेडकरांचं रक्त असल्यामुळं यांना खूप ज्ञान आहे. म्हणून आपण सर्वांना आपलं स्वतः मतभेद करून यांच्यासोबत राहायचं आणि ओबीसीला जर खरोखर न्याय देऊ शकत असेल तर हाच व्यक्ती देऊ शकतो. म्हणून मी यांचं पुन्हा यांच्या नावाने जयघोष करा. बोलो ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकर की हम तुम्हारे साथ. जय ओबीसी, जय महाराष्ट्र.
दिगंबर सेनगाव मंदिर संघटना अण्णा आवाडे. यानंतर अखिल आदिवासी विकास परिषद संदीप आढाव.
एकच साहेब बाबासाहेब. छत्रपती शिवाजीरावांना वंदन करून डायरेक्ट माझ्या मुद्द्यावर मी बोलत आहे. मी आदिवासी समाजांचा एक युवक आहे आणि मला जे इथं माझ्या समाजाचे मुद्दे जे मांडायचे आहेत ते मी कमी वेळेत मांडत आहे. आपल्या आदिवासी समाजामध्ये जे घुसखोरी होत आहे साहेब, आमची एकच इच्छा आहे की आदिवासी समाजामध्ये घुसखोरी झाली नाही पाहिजे एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरक्षण देणारे पण आपणच आहात आणि आरक्षण आमचं वाचवणारे पण आपणच आहात. आणि इथे पुसदमध्ये जवळपास 60 ते 65 वोटर आहेत, 65,000 वोटर आहेत. या जर कॅल्क्युलेशननं जर म्हटलं तर आम्हाला आत्तापर्यंत 70 ते 75 हजारापर्यंत 70 ते 75 वर्षापासून आम्हाला या राजकारणापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि आमची एकच इच्छा आहे की यावेळेस आम्ही इथे वंचितकडून जेवढं सहकार्य होईल आणि जे आमचे उमेदवार राहतील त्यांना आम्ही मदत करू. जय भीम, जय श्रीराम.
बेलदार समाज संघटनेतर्फे प्राध्यापक नानासाहेब ताठे, ताटेवार, अशोकराव मस्के, धनगर समाज संघटना.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी आपल्याला घटना दिली असे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, बसवेश्वर, महात्मा बसवेश्वर, बिरसा मुंडा, सर्व थोर पुरुषांना मी नमन करतो आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले, आपल्याला ताकद देण्यासाठी आलेले श्रद्धेय माननीय बाळासाहेब उर्फ प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी आजचा कार्यक्रम एवढं आभाळ पाणी हे न पाहता त्यांचा झंझावात नांदेड परभणी दौरा करून औंढा हिंगोली शेंबाळ पिंपरी इथून आज असं वातावरण असताना खुल्या मैदानामध्ये त्यांना आज निसर्गाने साथ दिलेली आहे की बाळासाहेब तुमच्या पाठीशी हा निसर्ग आहे, निसर्ग तर आहे, पण ही एवढी जनता ओबीसी वगैरे सर्व SC ST सर्व मागासवर्गीय जनता तुमच्या पाठीशी आहे. त्यांनी निर्धार केलेला आहे. या 10 वर्षातलं राजकारण या लोकांनी सर्वच पाहिलेलं आहे. कुठं गेले नसतील कुणाच्या सभेवर, पण आज चॅनलवर यांनी काय धिंगाणा करत आहे, काय जातीचं राजकारण करायचं, कसे कसे खोके बोके आणि समाजाचं जातीचं मारामारीच्या पर्यंत राजकारण करते. या महाराष्ट्रानं अशी भाषा कधी ऐकली नव्हती की तुम्ही राहसाल नाही तर मी राहील, असं काल परवा उद्धव ठाकरे फडणवीसांना म्हणाले. अशी वेळ का आली यांच्यावर? हा, एकोमेकाचं उन्हा धुणं काढतात आणि 5 वर्ष आले की बस महाराष्ट्राला लुटायचं काम करतात. त्यासाठी या लुटारूंना या 2024 मध्ये बाजूला करण्याचं तुमच्या हातामध्ये जे संविधानानं दिलेलं शस्त्र आहे ते इमानी इतबारीत यावेळेस बाळासाहेबाच्या मागे राहा असे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि मला फार थोडा टाइम दिला त्याबद्दल आयोजकाचे धन्यवाद मानून बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे, बाळासाहेबांना वेळ द्यायचा आहे, त्यामुळं मी सर्वांची माफी मागतो आणि 2 शब्द मागे घेतो. जय मल्हार.
माळी महासंघाचे रमेश गोरे यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या एका पेनाच्या टोकावर हे सगळं देश चालते, असे सांगायची गरज नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्र हो, या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय बाळासाहेब उर्फ प्रकाशरावजी आंबेडकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या सर्वांना या ठिकाणी मागच्या बऱ्याच वर्षापासून एकच मुद्दा आहे, आरक्षण. मित्र हो, ज्या आरक्षणाची मराठा समाजाला गरज होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात त्यांना सांगितलं होतं की भविष्यामध्ये हे तुम्हाला लागेल, याची गरज पडेल. पण त्यावेळेस त्यांनी काय केलं सर्वांना माहिती आहे. आम्ही जमीनदार, आम्ही खूप मोठे असे त्यांचे वक्तव्य होते. बाळासाहेबांना त्यांनी धिकारलं आणि आज काय परिस्थिती तयार झाली आहे. मित्र हो, आरक्षण सर्वांनाच मिळावं हा आमचा मानस आहे, पण पहिलेच आमच्या ओबीसीच्या ताटात अर्धी भाकर आहे, त्यातली तुम्ही जर कोरभर मागता तर आम्ही कुठे जावं? हा महत्वाचा मुद्दा आहे. या प्रस्थापित सरकारला एवढंच सांगणं आहे, एक तर ओबीसीचं आरक्षण तुम्ही वाढवा, मग आम्ही त्यांना देऊ, पहिला विषय. आणि दुसरा विषय असा आहे, जर तुम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं असेल तर सर्वांचं आरक्षण
आणि या आरक्षण बचाव यात्रेचं ज्यांनी संयोजन नियोजन केलं ते आमचे लाडके बंधू अविनाश भोसीकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व महापुरुषांना वंदन करून या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी, भटके विमुक्त, आदिवासी, SC ST सर्व बहुजन वंचितांचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे नेते आदरणीय प्रियदर्शी तेलंग साहेब, सुरू झाली. महात्मा फुले वाडा पुणे, राजर्षी शाहू महाराज स्मारक कोल्हापूर पासून यात्रा 22 जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्राच्या फिरत आहे. आणि जसं आज पुसदच्या वासियांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, असाच प्रतिसाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये स्वीकारत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. बांधवांनो, पुसदच्या सगळ्या बांधवांमध्ये उत्साह आहे, कारण या ठिकाणी पुसदमध्ये मला माहित नाही पूर्वी कधी, पण रिसेंटली झाल्यापासून त्या ठिकाणी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर पहिल्यांदा इथे येत आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना साहेबांना ऐकण्याची त्या ठिकाणी सगळ्यांना उत्साह आहे. पण मी या ठिकाणी एकच सांगणार आहे बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजनांना, आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी राजकीय संधी देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते फक्त श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मग भारिप बहुजन महासंघापासून ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत तुम्हा महावंचितांना कोणी न्याय दिलेला नाही, फक्त साहेबांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी या दोनच पक्षाच्या माध्यमातून अनेक ओबीसींना संधी दिली. काँग्रेसनी कधी दिली नाही, राष्ट्रवादीने दिली नाही, शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दिलेले नाही, भाजपनं तर बिलकुल दिलेले नाही. दिले तर फक्त धंदांडग्या लोकांना, मस्तवाल लोकांना, प्रस्थापित लोकांनाच त्या ठिकाणी दिलेले आहे. अनेक जण या ओबीसीच्या आरक्षणामध्ये त्या ठिकाणी या महाराष्ट्रातला मराठा समाज येऊ इच्छितोय. मला या ठिकाणी विदर्भातल्या असल्यामुळं मला तिकडलं बोलायची गरज नाही, पण इथला सुद्धा कुणबी मराठा समाज तिकडल्या सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून इकडे सुद्धा राजकारणावर वर्चस्व करतोय.
मला सांगायचंय, कुणबी मराठा समाज या विदर्भातला तुम्ही ओबीसी मध्ये आहात, पण त्या ठिकाणी इतर ओबीसीना कधी तुम्ही सोबत घेत नाही. तुमच्या मुलीबाळी तिकडे देता आणि तिकडे मराठवाड्यातलं सुद्धा आमचं आरक्षण ओढून घेता. त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी सगळे सोयरे करून त्या ठिकाणी तिकडलं सुद्धा आरक्षण, त्या ठिकाणी तुमच्या आरक्षणावर जी गदा आणलेली आहे ते तुम्ही स्वतः आणलेली आहे. इथल्या मराठा कुणबी समाजाला मला सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या पायावर धोंडे पाडून घेतलेले आहेत की त्या ठिकाणी पाठिंबा देऊन तिकडला सगळे सोयरेचा सगळा प्रकार तुम्ही या ठिकाणी इकडे ओढून घेतलेला आहे, त्याला तुम्ही जिम्मेदार आहात. तुम्ही इथल्या ओबीसीला अन्य ओबीसीला राजकारणामध्ये सोबत घेतलेला नाही. त्या ठिकाणी त्यांच्यावर त्या ठिकाणी राजकीय दृष्ट्या तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी यांच्यामध्ये कधी सामील झाला नाही, तर तुमचंच वर्चस्व करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून मी जाता जाता एवढं सांगणार आहे बांधवांनो, या राज्यातला कोणताही पक्ष बोलायला तयार नाही. शरद पवार तर त्या ठिकाणी मराठा समाजाचेच नेते आहेत, त्यांनी तर आमचं पुरं आरक्षण गिळायलाच बसलेले आहेत. काँग्रेसला काही घेणं देणं नाही. बाळासाहेब थोरात बोलायला तयार नाहीत, नाना पटोले बोलायला तयार नाहीत. त्या ठिकाणी सगळं उघड्यात तमाशा बघतायत आणि जरांगे पाटलाला जाऊन पाठिंबा देत आहेत. हो, आमचा पाठिंबा आहे की त्या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण देऊन टाका. त्या ठिकाणी दुसऱ्या एका नेत्याचं नाव घ्यायचंय, उद्धव ठाकरे साहेब यांचं. त्यांना तर आमच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जाती आहेत आणि कोणता त्याचा पत्ता पण नसेल. या महाराष्ट्रामध्ये 400 जाती ओबीसीच्या आहेत. उद्धव ठाकरे साहेब, मला या मंचावरून आपल्याला विचारायचं आहे, तुम्हाला 10 तरी ओबीसी जातीचे नाव माहित आहेत का हो? माहित आहेत का? आमच्या भटक्या विमुक्तांच्या कोणत्या कोणत्या जाती आहेत तुम्हाला माहित आहेत का? बांधवांना मी निश्चित सांगतो, त्यांना काही माहित नाही, त्यामुळे ते या भानगडीत सुद्धा यायला तयार नाहीत. ओबीसीची बहुजनांची बाजू ते घ्यायला तयार नाहीत. दुसरे उरले भाजपचे देवेंद्र फडणवीस. इथल्या ओबीसीच्या मंचावरच्या सगळ्या लोकांना मी विचारतो की ओबीसी म्हणून जास्तीत जास्त भाजपला मतदान करता, पण मला सांगा 57 लाख सर्टिफिकेट कोणत्या सरकारनं वाटलेले आहेत त्याचं तुम्ही मला उत्तर द्या. एक सही तरी एका पोलिसाच्या बदलीची सही सुद्धा करण्याचा अधिकार त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना विचारल्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आहे का हो? एवढ्या सगळे 57 लाख सर्टिफिकेट वाटले, देवेंद्र फडणवीस यांच्या परवानगीशिवाय वाटले का हो? सांगा की हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. याच्यामध्ये 57 लाख सर्टिफिकेट वाटण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे का नाही? मग ओबीसीचं आरक्षण कोणी खाल्लं? कोणी खाल्लं?
भाजपनी खाल्लं का नाही? भारतीय जनता पार्टीनं ओबीसीचं आरक्षण खाल्लंय. म्हणून माझ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, मी सुद्धा एक ओबीसी लिंगायत आहे. साहेबांनी मला नांदेड लोकसभेला उमेदवारी दिली होती. आमच्या समाजाला कोणी 70 वर्ष तिथं उमेदवारी दिली नव्हती. साहेबांनी पहिल्यांदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिकीट दिलेलं आहे बांधवांनो. आणि म्हणून ओबीसीच्या माझ्या बांधवांना विनंती आहे, आव्हान आहे, या भाजपच्या नादी लागू नका. फक्त देवेंद्र फडणवीस म्हणतात माझ्या डीएनए मध्ये ओबीसी आहे, पण तुमच्या डीएनए मध्ये मनुवाद आणि ब्राह्मण्यवादाच्या पलीकडे काही पण नाही. आणि म्हणून जाता जाता एवढं सांगणार बांधवांनो, ही शेवटची संधी आहे, शेवटची संधी आहे. तुमच्या दरवाजावर त्या ठिकाणी तुम्हाला सत्तेत नेण्यासाठी देव उभा आहे आणि तुम्ही जर त्या देवाला ओळखलं नाही तर तुम्हाला ओबीसी कधीच आपण आपले लेकरं बाळ माफ करणार नाहीत. कारण opportunity knocks the door once असं इंग्लिशमध्ये म्हणतात, संधी एकदाच मिळते. आणि यावेळेस सगळं आरक्षण उठून गेलेलं असताना आपण जर साहेबांना साथ दिली नाही, वंचित बहुजन आघाडीला साथ दिली नाही, तर तुमच्या लेकरं बाळ तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत वारंवार. त्याच्यामुळं.